Hello everyone, myself Dr. Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar Hospital, Pauni District, Bhandara. Today we are going to discuss on one more health issue, one more health problem, that is IBS. Commonly आपण ऐकलं असेल की पुष्कळ पेशंट सांगतात की आम्हाला IBSचा त्रास आहे. तर what is IBS, what are the reasons, what are the symptoms and what treatment we should take for IBS. तर IBS म्हणजे काय होतं की एक इरिटेबल बॉवेल सिंड्रोम त्याचं लाँग फॉर्म आहे. याच्यामध्ये काय होतं का पेशंटला जे बॉवेलच्या मुवमेंट्स आहे, बॉवेल्सच्या मुवमेंट्स म्हणजे आपल्या अन्न पचनक्रिया जी असते, आपल्या आतड्यांच्या ज्या मुवमेंट्स आहे त्याच्यामध्ये कुठेतरी ॲबनॉर्मॅलिटी येते आणि ज्याच्यामुळे पेशंटला खूप जास्त डिस्कम्फर्ट असतो पचनक्रियेमध्ये. म्हणजे पोटामध्ये त्यांना नेहमी बुडबुड वाटणं, खूप जास्त फ्लॅच्युलन्स असणं, त्यांना ॲसिडिटीचा त्रास होतो. काही काही पेशंटला खूप जास्त वेळा लॅट्रिनला जावं लागतं, काही काही पेशंटला होत नाही बरोबर साफ, कन्स्टिपेशनचा त्रास असतो. तर अनेक त्याचे सिम्पटम्स आहेत. तर त्याचे मेन जे रिझन आहे बघा की कुठंतरी काहीतरी इन्फेक्शन जर तुम्हाला असेल तुमच्या अन्ननलिकेमध्ये, त्याच्यामुळे सुद्धा होऊ शकते. तुम्हाला जर काहीतरी स्ट्रेस असेल, काहीतरी तणाव आणि टेन्शन जर असेल किंवा स्पेशली ज्यांना मोठेपणामध्ये त्रास आहे तर त्यांच्यामध्ये कुठेतरी हिस्ट्री असते की लहानपणी त्यांना काहीतरी स्ट्रेस, काहीतरी फिअर, काहीतरी भीतीच्या वातावरणामध्ये ते लहानाचे मोठे झालेले असतात. स्पेशली अशा पेशंटमध्ये आपल्याला IBS हे कॉमनली बघायला मिळते. आमच्याकडे जेव्हा पेशंट येतात आम्ही हिस्ट्री घेतो ॲज अ होल. म्हणून होमिओपॅथीमध्ये आम्ही फक्त पेशंटचे सिम्पटम्स नाही बघत, तर पेशंट ॲज अ होल आम्ही ट्रीट करतो. आणि जोपर्यंत आपण त्या कारणाच्या मुळापर्यंत जाणार नाही तोपर्यंत तुम्ही कितीही औषधी घ्या त्याचा काही उपयोग नाही. परत जर कोणाला नर्वस सिस्टीमचा काही प्रॉब्लेम असेल, म्हणजे तुमच्या पचनक्रियेशी रिलेटेड जे नर्व्ज आहेत तिथून तुमच्या ब्रेनला जर सिग्नल व्यवस्थित मिळत असेल, म्हणजे बरोबर त्यांचं कोऑर्डिनेट होत नसेल, तर त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला IBSचा त्रास होऊ शकतो. काही खाण्यापिण्याच्या सवयी आहेत, काही काही जणांना काही बाहेरचं कोल्ड्रिंक्स वगैरे घेण्यात आलं किंवा दुधाचं वगैरे काही खाण्यात आलं, दुधाचे पदार्थ, त्याच्यामुळे सुद्धा पुष्कळ जणांना त्रास होतो. याचे अनेक कारणं आहेत. माझ्याकडे अनेक पेशंट जेव्हा येतात आम्ही त्यांची हिस्ट्री घेतो, पण मोस्ट कॉमनली मला जे बघायला मिळालं आहे IBSचा हा त्रास ज्यांच्या मनामध्ये काहीतरी भीती असते, काहीतरी फिअर असते किंवा काहीतरी घटना दुर्घटना ही घडून गेलेली असते त्यांच्या आयुष्यामध्ये किंवा लहानपणी काहीतरी ते तणावामध्ये लहानाचे मोठे झाले असतील, तर अशा पेशंटला काही फंक असेल त्यांच्या मनामध्ये तर त्यांना हे IBSचा त्रास होतो. मग अशा वेळेस कसं असते की पेशंटला कुठे बाहेर जायचं आहे, काही पेशंट आमच्याकडे येतात की काही ऑफिसला जातात, कोणाची ड्युटी असते आणि बिलकुल त्यांना जायच्या वेळेवर खूप पोट दुखून येतं आणि मग त्यांना लॅट्रिनला जावं लागतं आहे किंवा कोणत्या तरी महत्त्वाच्या कामाला त्यांना जायचं असते तर त्यावेळेसच त्यांना पोटाला मुरडा मारून येतो आणि लॅट्रिनला जावं लागते. काही पेशंटला काही खाल्ल्याबरोबर लगेच जावं लागतं, म्हणजे त्यांना मग त्यांचं जे रुटीन आहे, कुठे जायचं यायचं असेल, कुठं सोशली त्यांना सामाजिकदृष्ट्या त्यांना मग खूप अडचणी येतात रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये, तर ते त्रस्त होऊन जातात. त्या भीतीने मग ते कुठे बाहेर जायला टाळतात, कुठं बाहेर जात नाही किंवा वेळेवर ते मग ते जेवण करणार नाही, खूप कमी खातील, त्याच्यामुळे या पेशंटला मग विकनेस यायला लागतो, थकवा यायला लागतो.
कमजोरी वाटायला लागते आणि सोबत हा वारंवार वारंवार लॅट्रिनला जाणं किंवा मग एक एक दोन दोन दिवसाआड जाणं, व्यवस्थित साफ नाही होणं, असे अल्टरनेट दोन्ही त्याचे लक्षणं आहेत. आणि खूप जास्त पोटामध्ये गुडगुड गुडगुड हे सुरू असते. पण क्रॅम्पिंग पेन, पोट दुखून येतं आणि लॅट्रिनला जावं लागतं. मग मनामध्ये काहीतरी भीती, फिअर असते कोणाला. काही काही स्टुडंट्स आमच्याकडे येतात ज्यांना एक्झामला जायचं असते, ज्यांचा पेपर वगैरे सुरू आहे किंवा शाळेत जायच्या वेळेवरच त्या मुलांना बिलकुल पोटात दुखून येतं. तर हे असे छोटे छोटे कारणं आहेत जे त्याच्यामागे की ज्यांना हा IBSचा त्रास होऊ शकतो. मग पेशंट पुष्कळ आमच्याकडे येतात आणि सांगतात, आम्ही खूप जास्त खूप सारं डायजेस्टिव्ह टॉनिक घेतलं, कोणी काही आयुर्वेदिक घेतलेलं असते, कोणी काही ॲसिडिटीच्या गोळ्या खूप खात असतात आणि ते खाल्लं की ते तात्पुरतं बरं राहते, परत तसंच होते. पण होमिओपॅथी मेडिसिन एकदम बेस्ट आहे जर आपल्याला हे IBSचा प्रॉब्लेम जडापासून काढायचा असेल. अनेक पेशंट एवढ्या वर्षामध्ये आमचे ज्यांना आता कुठलाच त्रास नाही आहे आणि या IBSमुळे एवढे त्रस्त होते की त्यांचं सोशल लाईफ डिस्टर्ब झालेलं होतं त्याच्यामुळे. तर असे अनेक पेशंट आहे ज्यांना होमिओपॅथीनी कुठलाही साईड इफेक्ट न करता त्या औषधांची त्यांना सवयसुद्धा पडत नाही. जसं आपण पेशंट बघतो की ॲसिडिटीच्या गोळ्या खातात किंवा पोटसाफ होण्याचं काही औषधी घेतात, तर ते ते लाईफ टाईम ते घेतच राहतात, घेतच त्यांना राहावं लागतं. तर होमिओपॅथीनी तसं होत नाही. तुमचा जो त्रास आहे, जो आजार आहे, तो पूर्णपणे आराम होतो. फक्त तुम्हाला औषध बरोबर घ्यायचं आहे आणि जे सिमटम्स असतील किंवा त्याच्यामागे काही हिस्ट्री असेल तर आपण डॉक्टरला पूर्ण सांगितलं पाहिजे. त्याच्यानुसार तुम्ही जेवढं आम्हाला फ्रीली सांगणार तेवढं आम्ही ट्रीटमेंट तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने बेस्ट सिलेक्शन ऑफ मेडिसिन आम्ही करू शकतो. आणि best treatment for IBS म्हणजे हा एक असाध्य आजार आहे ज्याच्यापासून पेशंट 7-7, 8-8 वर्षापासून परेशान आहेत. कोणी 8-8, 10-10 वर्ष झाले ज्यांना त्रास आहे. खूप डॉक्टरचे औषधी करून करून ते थकलेले असतात. तर अशा वेळेस नक्कीच आपण होमिओपॅथिक ट्रीटमेंट ही घेतली पाहिजे, ज्याच्याने हा आजार पूर्णपणे हा तुमचा समोर नष्ट होऊ शकते आणि without any side effects. Thank you. धन्यवाद.